नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जून महिन्याच्या पगारासोबत मिळणार हे तीन आर्थिक लाभ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. खरं तर जून महिन्याच्या पगारासोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांनाही तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाईल आणि यासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन महत्त्वाचे लाभ मिळणार आहेत. बघा तर मंडळी, महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे का, या संदर्भात आपण सविस्तर आढावा घेऊया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका होता, मात्र मार्च महिन्यात केंद्रातील सरकारने एक शासकीय निर्णय जारी केला. त्याद्वारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवून पंचावन्न टक्के करण्यात आला. पण ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला जाणार आहे. बघा तर मंडळी, जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भात शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. फडणवीस सरकार राज्य शासकीय सेवेतील कार्यरत कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतके करणार आहेत. याबाबतचा प्रस्तावित विभागाकडून तयार असून लवकरच या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. महत्त्वाची बाब अशी की ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे या संदर्भात आपण माहिती घेऊया. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला जाईल आणि याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या अखेरपर्यंत निघू शकतो. महत्त्वाची बाब अशी की ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. बघा तर मंडळी, सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार या संदर्भात आपण सविस्तर माहिती बघूया. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यात आणखी एक मोठा लाभ मिळणार आहे, तो म्हणजे सुधारित वेतन श्रेणीचा. खरं तर राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिलेली आहे. या शिफारशी सरकारकडून स्वीकृत करण्यात आलेल्या आहेत आणि जून महिन्याच्या पगारासोबत सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सदर सुधारित वेतन श्रेणी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिकरित्या लागू करण्यात आली आहे. तसेच प्रत्यक्ष लाभ जून महिन्याच्या वेतनासोबत दिली जाणार आहे, म्हणजेच याची थकबाकी काही मिळणार नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये या विरोधात नाराजी सुद्धा दिसून येत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.